यशवंत व्हा, गुणवंत व्हा, कीर्तिवंत व्हा असा संदेश देत बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला होता. आणि यावेळेला दहावी आणि बारावीच्या परीक्षेत ज्यांनी उत्तम यश संपादन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. या सत्कार सभा समारंभाला आजी माजी सर्व नगरसेवक ना माजी महापौर नारायण मानकर, माजी उपमहापौर प्रकाश रॉड्रिक, संदेश जाधव यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि युवा कार्यकर्ते उपस्थित होते. वसई विरार परिसरात यंदा चांगला रिझल्ट लागलेला आहे. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांनी चांगली मार्क मिळवलेले आहेत आणि अशा विद्यार्थ्यांना मोटिवेट करावं आणि त्यांना पुन्हा एकदा बारावीसाठी किंवा आणखीन पुढच्या शिक्षणासाठी त्यांना अशा विद्यार्थ्यांना जे आहे की मनोबल वाढावं यासाठी हा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आणि यावेळेला प्राध्यापक मेहत्रे यांचं देखील लेक्चर ठेवण्यात आलं होतं आणि यांनी विद्यार्थ्यांना चांगलं मार्गदर्शन देखील केलेलं आहे. भविष्यात सक्सेस होण्यासाठी काय केलं पाहिजे, तुम्हाला कोण मागे घेतं यावेळेवर मार्गदर्शन देखील करण्यात आलं. आणि यावेळेला बहुजन विकास आघाडीचे माजी आमदार जे आहे क्षितिज ठाकूर यांनी देखील उपस्थिती लावली. यांच्या हस्ते काही विद्यार्थ्यांना बक्षिसे देखील प्रदान करण्यात आली.
आज Bahujan Vikas Aaghadi युवा विभाग नवघर माणिकपूरतर्फे आज जवळजवळ पाचशे विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. या सत्कारामध्ये विशेष करून दहावीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त गुण प्राप्त केलेले आहेत आणि बारावीमध्ये ज्यांनी पंच्याहत्तरपेक्षा जास्त गुण प्राप्त केलेले आहेत अशा जवळजवळ पाचशे विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी युवा विभागातर्फे करण्यात आला. युवा विभागातर्फे बहुजन विकास आघाडीचे या ठिकाणी अनेक कार्यक्रम वर्षभर होत असतात. मग त्याच्यामध्ये रोजगार मेळावा असेल, रक्तदान शिबिर असेल, सायबर याच्यावरती त्यांचं प्रशिक्षण असेल, तर असे अनेक कार्यक्रम, फुटबॉल टुर्नामेंट्स असतील याच्यासाठी होत असतात. आणि याकरता प्रामुख्याने आपले बहुजन विकास आघाडीचे सन्माननीय अध्यक्ष लोकनेते हितेंद्रजी ठाकूर आप्पा, तसंच या युवकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असलेले युवा नेते क्षितिजदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाने आणि या नवघर माणिकपूरमधले आमचे ज्येष्ठ नेते नारायण मानकर साहेब आणि सर्वच आमचे पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाने हे कार्यक्रम होत आहेत. आज मनाला समाधान होतं की पाचशे विद्यार्थ्यांचा सत्कार करत असताना नुसते सत्कार न करताना विवेक म्हेत्रे यांचं या ठिकाणी व्याख्यान या विद्यार्थ्यांच्या पुढच्या भविष्यासाठी आणि त्यांच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणजे व्यक्तिमत्व विकासासाठी त्यांच्या भविष्यासाठी उपयुक्त पडेल असं या ठिकाणी एक मार्गदर्शनाचं व्याख्यानसुद्धा ठेवण्यात आलेलं होतं आणि त्याचा लाभ त्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच होईल आणि ते आपल्या नवघर माणिकपूर, वसई तालुका आणि या महाराष्ट्र देशाचं नाव उज्ज्वल करतील अशी आज बहुजन विकास आघाडीतर्फे विद्यार्थ्यांसाठी एक चांगला कार्यक्रमाचं आयोजन युवा विभागातर्फे करण्यात आलं.
सुंदर अशा तऱ्हेचा कार्यकर्ता विनोद प्रकाश कलाल, वय वर्ष पंचेचाळीस, यांनी H S C exam clear केलेली आहे at the age of forty five. म्हणजे शिक्षणाला वयाची गरज नाही असा त्याचा अर्थ होऊ शकतो. अभिनंदन. पुढील विद्यार्थ्यांची आम्ही नावं घेतो. चैत्राली देशपांडे, सूर्यवंशी सनिष्का, Gaonkar Zenobia D'Souza,
ठरवतच नाही. तुमच्यापैकी प्रत्येकाच्या डोक्यामध्ये काहीतरी कल्पना आहे, मला हे हवं, मला हे हवं, मला ह्याच्याशी फ्रेंडशिप हवी आहे, डोक्यात आहे. ज्या ज्या सक्सेसफुल लोकांना जगभरातल्या मी भेटलो, ज्यांचे मी इंटरव्ह्यू घेतलो, मी I was interviewer on Bombay Doordarshan for thirteen years, I B N लोकमतवर मी पाच वर्ष होतो. ज्या ज्या सक्सेसफुल लोकांचे मी इंटरव्ह्यू घेतले त्यांनी मला एकच गोष्ट सांगितली, बॉटल आहे, मी जर ती वर उडवली तर काय होईल? बोला ना माझ्याशी, आपल्याला काही शिक्षा नाही आहे. काय येईल? खाली येईल. कोणता कोणता अशी गोष्ट असते, तुमचं आडनाव काही असो, तुमचं लोकेशन काही असो, तुमच्याकडे किती पैसा असो, तो सगळ्यांना सारखा लागू असतो.
Palak Shah, Ayan Shaikh, Atharva Darsude, Preshita Memon, M H D Mohiuddin Memon, Milan Puniya, Mohabbat Subedar, Vedant.
सीढ़ियां उन्हें मुबारक जिन्हें ऊपर तक जाना है.
कोणी विद्यार्थी बाकी आहे का? या या प्लीज. कोणी विद्यार्थी बाकी असेल तर व्यासपीठावर यायचा आहे.